आता सर्व शेतकऱ्यांना एक महत्त्वाची सूचना मी देते, आज लाईव्हला येत आहे. तर मी आपल्याला एक जुलैच्या अगोदर काही शेतकऱ्यांना आपल्याला माहिती जाणून घ्यायची आहे पीक विमा भरण्याच्या अगोदर, जेणेकरून आपला पीक विमा भरण्यास काही अडचण येणार नाही आणि भरला तरी पुन्हा त्रुटीत येणार नाही. तर मित्रांनो, पीक विम्याचे गेल्या वर्षीपासून काही नियम बदलण्यात आलेले आहेत. जसे की पहिला नियम म्हणजे आधार, सातबारा, बँकेचे पासबुक या तिन्ही याच्यावर आपले सेम नाव पाहिजे. जसे की महादू, महादेवराव असे नाव जमणार नाही. तर सर्व शेतकऱ्यांनी आपल्या नावामध्ये काही मिस्टेक असेल, म्हणजे चूक असेल तर ती दुरुस्त करून घ्या, जेणेकरून आपल्याला विमा भरताना कोणतीही अडचण येणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या सर्व शेतकऱ्यांना फार्मर I D काढून घ्यायची आहे. आतापर्यंत जर आपण फार्मर I D काढून घेतली नसेल तर आपण सर्वांनी एक जुलैच्या अगोदर फार्मर I D काढून घ्या, जेणेकरून आपल्याला पीक विमा भरताना फार्मर I D लागणार आहे. जसे की महाडीबीटी फॉ महाडीबीटीचा योजनेचा फॉर्म भरताना जसे पहिले आधार लागत होते, तसे आता आपल्याला महाडीबीटीचा फॉर्म भरताना फार्मर I D लागत आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी आपण फार्मर I D काढून घ्या, जेणेकरून आपल्याला पीक विमा भरताना फार्मर I D लागणार आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे फार्मर I D आहे, तर आपण आतापर्यंत जर काढली नसेल तर फार्मर I D काढून घ्या. आणि तिसरी गोष्ट म्हणजे गेली वर्षीपासूनच एक दोन वर्षापासून आपला पीक विमा ज्या बँकेला आधार नंबर लिंक आहे अशा बँकेत पडत आहे. ज्या शेतकऱ्याचे नवीन खाते खोललेले आहेत, ज्यांनी नवीन शेती नावावर केलेली आहे, अशा सर्व शेतकऱ्यांनी आपण आपल्या बँकेला आधार नंबर लिंक करा आणि पीक विमा भरताना तेच खाते द्या, जेणेकरून आपल्याला जेव्हा विमा येतो तेव्हा आपल्याला पडण्यास लवकर पडेल. तर चौथी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या एक रुपयाचा विमा होता तो आता बंद करण्यात आलेला आहे. जसे की दोन हजार काही अगोदर हेक्टरी जसे सात आठशे रुपये असतात त्या प्रमाणात याही वर्षी हा विमा त्याच प्रकारे आपल्याला भरावा लागणार आहे. तर या वर्षीपासून एक रुपयाचा विमा बंद करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही छोटीशी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचली असेल. अशीच अपडेट दुसऱ्याही शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्याही शेतकऱ्यांना ही नवीन नियम व माहिती समजेल. आणि अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आता येथे आपण लाईव्हला थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.